नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता धाराशिव येथे कलेक्टर ऑफिस समोर आता इथे पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही, इथं आंदोलन चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वतीने हे आंदोलन चालू आहे. इथं आपण त्यांच्याशी जाऊया, त्यांची काय मागणी आहे ते आपण थेट जाणून घेऊया.
आंदोलन केलं, काय सांगाल?
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा शाखेच्या वतीनं धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज आम्ही धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं प्रतीक म्हणून काळी दिवाळी साजरी करत आहोत. कारण शासनानं ज्या ज्या घोषणा केल्यात त्या इतक्या फसव्या आहेत, त्या फसव्या घोषणेला कंटाळून आम्ही शेतकऱ्यांनी ही काळी दिवाळी साजरी करायचा निर्णय घेतला. याचं मूळ कारण असं की आज शासनानं बघितलंय, आमच्या जिल्ह्यात बाराशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडलाय. गेल्या बत्तीस वर्षात कधी पाऊस पडला नाही एवढा पाऊस पडलाय. या जिल्ह्यातली सगळी धरणं, सगळ्या नद्या, नाले, बंधारे सगळे फुटले, वाहिले. शेतकऱ्याच्या हजारो हेक्टर जमिनी खरडून गेल्या. शेतामध्ये पाणी घुसलं, गावामध्ये पाणी घुसलं, शेतकऱ्याचं शेतमजुराचं नुकसान झालं, जनावरं वाहून गेली.
आज त्याच्या बदल्यात काय शासनानं घोषणा केल्याप्रमाणे आठ हजार पाचशे रुपये शेतकऱ्याला प्रति हेक्टरी देतो म्हणले, परंतु प्रत्यक्षात पाच हजार सहाशे रुपये, पाच हजार शंभर रुपये शेतकऱ्याच्या पदरामध्ये, तीन निम्म्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये टाकायचं काम केलं. मग या सगळ्या फसव्या घोषणा आहेत. आज शासनानं सांगितलं की खरडून गेलेल्या जमिनीला साडेतीन लाख रुपये आम्ही देणार, पन्नास हजार सत्तेचाळीस हजार रोख आणि तीन लाख मन मनरेगामधून. आज आमची शासनाला विनंती आहे, मायबाप सरकार आहेत, की आमच्या जमिनी खरडून गेल्यात. आता त्या ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगितलंय की तुम्ही काळी माती आणून टाकायचं, त्याचं इस्टिमेट करायचं. अहो, काळी माती आणून टाकायला एक वर्षभर आमच्या या जिल्ह्यातल्या तळ्यामधून कुठंच गाळ निघणार नाही आणि माती कधी आणून टाकायची एक वर्षानंतर. म्हणजे या सगळ्या फसव्या घोषणा आहेत. या याला कंटाळून आज आमच्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या होत आहेत. बँका कर्ज देत नाहीत. आज बँकेचं कर्ज वाटप बघितलं तर गेल्या वर्षी दहा बँकेला सांगून सुद्धा आज सुद्धा सदुसष्ट टक्केच कर्ज वाटप झालंय. म्हणजे शेतकऱ्याला दारोदार फिरायची वेळ आली. या पुढच्या आज आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बघितलं तर दररोज पन्नास मनोरुग्ण येतात. पन्नास रुग्णामध्ये दहा जण रुग्ण, दररोज दहा रुग्ण टेन्शन मध्ये आहेत आणि ही सगळी ग्रामीण भागातली आहेत. आणि दीपावली झाल्यानंतर आमच्या जिल्ह्यातल्या लोकांचं स्थलांतर होईल. आमच्या जिल्ह्यातली लोक उपाशीपोटी इथं न राहता आमच्या जिल्ह्यातली शेतकरी शेतमजूर इथून स्थलांतरित होतील. शासन कधी बघणार आहे? आमची शासन मायबाप सरकारला विनंती आहे की आपण हे ज्या घोषणा केल्यात त्या सरळ सरळ शेतकऱ्याला मिळाल्या पाहिजेत. तुमचे काळे कायदे ज्या घोषणा केल्यात त्या प्रत्येक घोषणेमध्ये इतक्या किचकट अटी अटी टाकल्यात की त्या शेतकऱ्याला कधीच पूर्ण करणं होणार नाही. म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याला काही मदत द्यायची नाही हे या प्रसंगी निश्चित होत आहे. म्हणून आम्ही सांगितलं की या सरकारचा धिक्कार करायचा, या सरकारचा निषेध करायचा. म्हणून आज आम्ही इथं काळी दिवाळी साजरी करत आहोत.
बघा, मी तुम्हाला काळी दिवाळी अशी ह्या इथे आंदोलन चालू होतं. त्यांच्या मागण्या होत्या की शेतकऱ्याला योग्य तो मो मोबदला मिळावा. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी जा-, जास्त झाल्यामुळे शेतकऱ्याला योग्य तो मोबदला मिळावा अशी त्यांची मागणी होती. मी तुम्हाला ते त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे, त्यांनी बोलताना आपल्याला दिसलेले आहेत. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. आणि काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा, आमच्या चॅनलची व्ह्युअर्स पाच, पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन जय शेख सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.